नमस्कार. आज अश्विन शुद्ध पंचमी, देवीची पाचवी माळ. रामदासांचाच एक अभंग आहे. पंचमीचे दिवशी व्रत उपांग ललिता हो, भक्त संतोषती आईचे पूजन करिता हो. रात्रीचे समयी कीर्तन जागरण हरिकथा हो, आनंदे नाचती प्रेम आलेसे निज भक्ता हो. नवरात्राचा पाचवा दिवस म्हणजे देवीला वाहायची पाचवी माळ. ही तिथी ललिता पंचमी असून ललिता देवीचे शक्तीचे कार्य आपल्याला दैनंदिन जीवनाशी कसे संबंधित आहे, कसं निगडीत आहे हे पाहूया. पावसाळा संपला, वर्षा ऋतूने सर्व सृष्टी हिरवीगार केलेली असताना ललिता देवी येते. सर्व झाडे रसरशीत, फळे सतेज, फुले टवटवीत असताना ललिता निसर्गाच्या माध्यमातून आपल्यावर आपल्या शक्तीचाही वर्षाव करताना दिसते. अव्यक्त बीज पाचव्या दिवशी घटातील मृत्तिकेतून डोकावू लागते. ती लवलव करणारी छोटी छोटी धान्याची पाती डोलू लागतात. ती ललितेच्या शक्तीमुळेच. तीच ललिता देवीची शक्ती पिंडातही असते. ब्रह्मांडी असणारे पिंडात येतेच, पण या परमेश्वरीचे सानिध्य आपल्याला कळतच नाही. जेव्हा कळते तेव्हा संतांचा सहवास झालेला असतो. संतांच्यामुळे गोंधळ दूर होतो. साधू संतांच्या सहवासाने अंतःकरणापासून भजन सुरू केले, तन्मयतेने केले तर शक्ती ही प्रसन्न होते. तिच्याशी तादात्म्य पावले, तल्लीनता प्राप्त झाली की आपले मन त्या आईला, शक्तीला सहज प्राप्त करून घेऊ शकतो. नवरात्रात दररोज आवडीने भजन केले, चिंतन मनन केले की ललिता देवी ही प्रसन्न होते. एक चित्ताने प्रार्थना केली तर त्या शक्तीच्या उदयाने सर्व वासना जातील आणि मग आईच फक्त राहील. जागृती देणे, ज्ञानदीप लावणे हेच तर ललिता पंचमीचं कार्य आहे. पंचमी म्हणजे नवरात्राचा मध्य. अव्यक्त बीज धान्य रूपाने अंकुरलेले असते. घटाखालील मातीतून ते जसे जसे वर येते तशी देवीची उपासना केली की ती तुम्हाला प्राप्त होईल. ललिता विष्णूकडून ज्ञान घेते आणि आपल्याला देते, म्हणून तिला वैष्णवी असेही म्हणते. आपण तिला शरण जायला हवं आणि आपल्या जन्माचे सार्थक करायला हवं. आता पाचव्या दिवसापर्यंत आलो, 9-10पर्यंत जायचं आहे हे लक्षात असू द्या. त्यासाठी अखंड उपासना सतत अंतःकरणपूर्वक ती करायला हवी, म्हणजे नामस्मरणाद्वारे ती शक्ती आपल्याला प्राप्त होईल.
श्री समर्थ रामदास पाचव्या दिवशी उपांग ललिताचे व्रत असते हे सांगतात. उपांग ललिता हे काम्यव्रत आहे. विशिष्ट कामना केली जाते. ललिता देवी ही त्या व्रताची देवता आहे. त्या आईचे पूजन करता ती भक्तांवर प्रसन्न होते, संतोष पावते. कमळावर अधिष्ठित निळे रेशमी वस्त्र परिधान केलेली सुवर्णकांतीची ही ललिता शक्तिदेवी भक्तांना नित्य वर देणारी आहे. तिला 48 दुर्वा वाहतात. नील कौशेय वसना हेमा नाम कमलासनाम भक्तानाम वरदाम नित्यम अशी तिची कीर्तीच आहे. तेव्हा भक्तांनी रात्रीच्या वेळेला कीर्तन, जागरण, हरिकथा केल्यास निज भक्तांविषयी तिला स्नेह उत्पन्न होतो, प्रेम निर्माण होते आणि मग आनंदाने नाचायला काहीच हरकत नाही. श्री समर्थ रामदासांनी पाचव्या दिवशी काम्यव्रताने ललिता देवीला प्रसन्न करून घ्यावं असं म्हटलंय. ललिताला भद्रा, श्यामला, पद्मा अशीही नावं आहेत. हे राधेचेच एक रूप मानले जाते. हिने भंडासुराचा नाश केला. ब्रह्मदेवाने यज्ञ करून तिला पूजले. ब्रह्मदेवाची ती मानस कन्या मानली जाते. त्यांनी तिला शंकराशी विवाह करून दिला. ललिता चतुर्भुज आहे. तिचे माता रूपातच स्मरण करतात. तिच्या ममतेची, मायेची, प्रेमाची अपेक्षा करतात आणि ती पुरी करते. नामदेव महाराज म्हणतात, सरस्वती माते द्यावी मज स्फूर्ती, येतो काकुळती तुझे लागी. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.